आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या सोमवारपासून फ्रान्स आणि अमेरिकेच्या दौऱ्यावर जाणार आहे. फ्रान्सचे अध्यक्ष एमॅन्युअल मॅक्रो यांच्या आमंत्रणावरून पंतप्रधान 10 ते 12 फेब्रुवारी दरम्यान फ्रान्सला भेट देणार आहे. पॅरिसमध्ये आयोजित AI कृती शिखर परिषदेचं सहअध्यक्षपद ते भूषवतील. या शिखर परिषदेत कृत्रिम बुद्धिमत्तेच्या व्यवस्थापनाचं भविष्य या विषयावर विविध राष्ट्रांचे नेते चर्चा करणार आहे. AIचा मूल्याधिष्ठित विकास, उपलब्धता आणि नवोन्मेष अशा पैलूंवरही या परिषदेत चर्चा होणार आहे. मोदींच्या या दौऱ्यात ते फ्रान्सच्या नेतृत्वाशी संरक्षण, व्यापार, ऊर्जा सहकार्य इत्यादी मुद्द्यांवर तसंच द्विपक्षीय संबंध आणखी दृढ करण्यासंदर्भात चर्चा करतील. कौशल्य विकासाला चालना देण्याच्या उद्देशानं राबवण्यात येणारी स्किल इंडिया योजना 2026पर्यंत सुरू ठेवण्याला केंद्रीय मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. या योजनेसाठी 2022-23 ते 2025-26 या वर्षाकरता केंद्रानं 8,800 कोटी रुपये मंजूर केले आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी काल नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांना ही माहिती दिली. मागणीवर आधारित कौशल्य विकासावर केंद्र सरकारनं लक्ष केंद्रित केलं असून गुणवत्ता वाढीवर भर दिला जाणार असल्याचं वैष्णव म्हणाले. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये महाराष्ट्रानं पदकांची शंभरी पार केली आहे. महाराष्ट्राकडे सर्वाधिक 107 पदकं असून त्यात 23 सुवर्ण, 39 रौप्य आणि 45 कांस्य पदकांचा समावेश आहे. सध्या पदक तालिकेत महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकावर असून 39 सुवर्ण पदकांसह सेना दल पहिल्या तर 30 सुवर्ण पदकांसह कर्नाटक दुसऱ्या क्रमांकावर आहे. अमेरिकेत व्हिसावर राहणाऱ्या आणि ग्रीन कार्डच्या प्रतीक्षेत असलेल्या भारतीय विद्यार्थी आणि व्यावसायिकांना सिएटल इथं फेडरल न्यायालयानं मोठा दिलासा दिला आहे. अमेरिकेचं जन्मसिद्ध नागरिकत्व रद्द करण्यासंदर्भातल्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतलेल्या कार्यकारी आदेशाला न्यायालयानं अनिश्चित काळासाठी स्थगिती दिली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी रमाई आंबेडकर यांच्या 127व्या जयंतीनिमित्त प्रियदर्शी सम्राट अशोक बहुउद्देशीय संस्थेतर्फे कुकडे लेआउट इथं त्यागमूर्ती रमाई जन्मोत्सवाचं यशस्वी आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष समाजकल्याण विभागाचे उपायुक्त सिद्धार्थ गायकवाड यांच्या हस्ते कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. मागील 12 वर्षांपासून दरवर्षी रमाई जयंतीचं यशस्वी आयोजन ही संस्था करत आहे. समाजातील होतकरू विद्यार्थ्यांसाठी मोफत अभ्यासिका अविरतपणे कार्यरत ठेवणं सोबतच विविध समाज उपयोगी उपक्रम राबवत असल्याची माहिती गायकवाड यांनी दिली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आपण रात्री 8:42 ऐकू शकाल. नमस्कार.